नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांच्या हस्ते चिखल ओहोळ येथे सेफ्टी किटचे वाटप. दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, माजी I G M P S C आयोग सदस्य डॉक्टर प्रतापराव रामचंद्र दिघावकर सरांचा मालेगाव सटाणा दौऱ्यादरम्यान चिखल ओहोळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे बांधकामाचे महाराष्ट्र शासनाने इमारत व इतर बांधकाम सेफ्टी किटचे गोरगरिबांना मंजूर केलेले मोठे योगदान दिले आहे. त्या कारणाने चिखल ओहोळ येथील समाजसेवक सागर पवार यांनी डॉक्टर दिघावकर साहेबांना सांगून शंभर किट मंजूर करून घेतले व त्यांचे वाटप दिघावकर सरांच्या हस्ते करण्यात आले. दिघावकर सरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की महिलांना अनेक रोजगार उपलब्ध करून त्यांच्या हातांना काम मिळेल व तरुण पिढी यांना रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. शेतकरी वर्गाला पाणी पुरवठा चांगल्या प्रकारे कसा करता येईल तोही प्रयत्न केला जाईल. कोणाला काही अडचणी असल्यास आपण माझ्याशी केव्हाही संपर्क साधावा असे आवाहन त्यांनी केले. चिखल ओहोळ येथील गावकऱ्यांच्या वतीने साहेबांचा मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी भरत पाटील, मालेगाव.
हे जगाला दाखवून देणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून आज सुरक्षा किटच्या वाटप कार्यक्रमास हजर असलेले चिखलओहोळ ग्रामपंचायतचे सरपंच श्री शिवाजी बोरसे, उपसरपंच श्री गोलाई, ग्रामपंचायत.
आणि असेच आमचे शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, न्यायवंतांचे, गरजवंतांचे, शेतकरी वर्गांचे नेहमी शेतकऱ्यांच्या संकटाला धावून येणारे आदरणीय आपले साहेब, आदरणीय प्रतापराव दिघावकरजी साहेब.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.